राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, काँग्रेस पार्टी, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी.
संवैधानिक पदाचा केला अपमान, संवैधानिक पदाचा केला अपमान, संवैधानिक पदाचा केला अपमान.
सर, आज आपण आंदोलन केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे, काय सांगाल आपण?
सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, कल्याण जिल्ह्याच्या वतीनं आणि डोंबिवली ग्रामीण पूर्व आणि शहराच्या वतीनं जे कल्याण बॅनर्जी आहेत, तृणमूल काँग्रेसचे खासदार, यांचा जाहीर निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं Maharashtra भर नव्हे, पूर्ण देशभर आज त्यांच्या आंदोलनाचा दिवस आहे. त्यांच्या विरोधामध्ये निषेध आंदोलन करण्यात येते. त्यांनी आपले राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपराष्ट्रपती जगदीशजी धनखड यांची जी शारीरिक व्यंग असल्याची मिमिक्री केली, मिमिक्री आवाजाची केली जाते, मिमिक्री इतर गोष्टीची केली जाते, मिमिक्री कलात्मक केली जाते, ही वेगळी गोष्ट आहे. पण एखाद्याचं शारीरिक व्यंग, मग तो अपंग असेल, दिव्यांग असेल किंवा एखाद्या शारीरिक याने कमजोर असेल, अशा गोष्टीची जर मिमिक्री केली तर त्याला मिमिक्री म्हणत नाहीत, त्यांना नालायकपणा म्हणतात, त्याला गाढवपणा म्हणतात. आणि तो त्या कल्याण बॅनर्जींनी केलेला आहे. त्यांच्या विरोधात आजचं जे आंदोलन आहे, या काँग्रेसला कधीही सत्ता पचलेली नाही. भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेत आलेली आहे तेव्हापासून तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस या लोकांना भारतीय जनता पार्टीचं चांगलं कधी पटलेलं नाही. पण पूर्ण देश भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, काँग्रेसच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर लाट आहे आणि त्या कल्याण बॅनर्जीचं करावं तेवढं निषेध कमी आहे. आणि आज त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण इथं जमलोय. लोकशाहीला मारक असे काही खासदार आहेत, त्यांना 100% निलंबित केलं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. आणि कल्याण बॅनर्जीला आणि त्यांच्या सहकार्याला एवढंच नव्हे तर सगळ्यात फिदीफिदी लोक असतात राहुल गांधीवरती. अरे, एखादा जर राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी असेल तर त्याने अशा गोष्टी थांबवल्या पाहिजेत. ज्यावेळेस जगदीश धनखडांची मिमिक्री कल्याण बॅनर्जी करत होते त्यावेळेस राहुल गांधी व्हिडिओ काढत होते. त्यांना थांब म्हणण्याच्या ऐवजी ते व्हिडिओ काढले. इतका मोठा नालायकपणा राहुल गांधींनी केलेला आहे, काँग्रेसने केलेला आहे, तृणमूल काँग्रेसने केलेला आहे, जे खासदार आंदोलन करत होते त्या लोकांनी केलेलं आहे. त्यांचा जाहीर निषेध आहे, याकरिताच आजचं आंदोलन आहे.